तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणीत आठ दिवसांचे मद्यवर्जन शिबिर, श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामीण अभिवृद्धी योजना बीसी ट्रस्टचे आयोजन. मद्यवर्जन शिबिर व्यवस्थापन समिती निपाणी व श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामीण योजना बीसी ट्रस्ट निपाणी यांच्या संयुक्त विद्यमाने निपाणी येथे आठ दिवसांचं मद्यवर्जन शिबिर आयोजित करण्यात आले आहे. हे शिबिर engineer B R Patil memorial hall या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे. आज सोमवारी सकाळी अकरा वाजता या शिबिराचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. दीप प्रज्वलन जिल्हा जनजागृती वेदिके ट्रस्टचे अध्यक्ष संजय नाडगौंडर, बेळगाव जिल्हा बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, ज्येष्ठ वकील तसेच जिल्हा जनजागृती वेदिके ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष श्रीपाल मुन्नोळी, निपाणीतील उद्योजक राजेश कोठडिया, वैद्य शिवानंद दुमाले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे लक्ष्मणराव चिंगळे म्हणाले, दारू किंवा इतर व्यसन सोडवण्याकरिता मनपरिवर्तन करण्यासाठी मदत करण्याचं काम या शिबिरात करण्यात येणार आहे. जीवनाला कलाटणी देणारं शिबिर असून निपाणी भागातील युवकांनी या शिबिराचा लाभ घ्यायला हवा. नकारात्मक दृष्टिकोन न ठेवता सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर व्यसनमुक्तीच्या दिशेने भरारी घेता येते. कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय नाडगौंडर म्हणाले, सध्याच्या आधुनिक युगामध्ये तरुण पिढीला व्यसनाधीनतेचा विळखा पडला आहे. गांजा, ड्रग्ज, सिगारेट, तंबाखू, दारू इत्यादी अंमली पदार्थाच्या आहारी तरुण पिढी जात असताना दिसत आहे. या विळख्यातून सुटण्यासाठी त्यांना या शिबिरात मदत करण्यात येतं. यावेळी श्रीपाल मुन्नोळी, महादेव बरगाले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी विठ्ठल सालियान, संदीप संकपाळ, अनिल पाटील, अनिता म्हैसाळे, एल बी खोत, बाबासो पवार, लक्ष्मी मगदुम, योजना अधिकारी मंजुनाथ एच, भास्कर एन, शिबिराधिकारी दिनेश मराठी यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी कृषी पर्यवेक्षक सुरेश हलवर यांनी आभार मानले.
विस्कटलेली आहे. ती घडी कशामुळे विस्कटलेली आहे? नवरा व्यसनाधीन झालाय, दररोज सकाळ संध्याकाळ दारू पितोय, दररोज सकाळ सकाळी गांजा ओढतोय, अन्य व्यसनी पदार्थ सेवन करतोय, म्हणून सोन्यासारखा असलेला संसार देशोधडीला लागलेला आहे.
आणि त्याच्यापासून मुक्ती मिळावी म्हणून हे धर्मस्थळचे धर्माधिकारी हे प्रयत्न करतायत समाजामध्ये सुधारणा करण्याचा, त्याचं मन परिवर्तन करायचं. शिक्षा देऊन नव्हे, दंड करून नव्हे, तर माणसाचं मन परिवर्तन झालं तरच तो व्यसनापासून परावृत्त होणार आहे. आणि जर मन परिवर्तन करण्याचं धाडस जर कुठली संस्था करत असेल ते धर्मस्थळ क्षेत्राभिवृद्धी संघ आणि जनजागृती वेदिके जे नव्याने निर्माण झालेली आहे ती वेदिकेनं काम करते. कारण एवढं आहे, अनेक ठिकाणी दारू सोडवतो दारू सोडवतो म्हणून अनेक संस्था भारतामध्ये वेगवेगळ्या महाराष्ट्रात आणि कर्नाटकात आहेत, अनेक बंधू स्वामी सुद्धा आहेत. पैसे उकळणारे, घरदार विकून सुद्धा व्यसन सुटत नाही असं म्हणणारे लोक आहेत. आणि व्यसन सोडवण्यासाठी तुला या ठिकाणी घेऊन जातो त्या ठिकाणी घेऊन जातो म्हणून एजंट काय कमी नाही, एजंट पण जास्त प्रमाणात आहे. म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला हे जे शिबिर आहे हे अत्यंत महत्त्वाचं शिबिर आहे तुमच्या जीवनाला कलाटणी मिळण्यासाठी, आमच्यासाठी नव्हे. आम्ही धर्मस्थळ मंजुनाथ देवावरती प्रमाण करून सांगतो की आम्ही दारू पित नाही. तयार आहे म्हणजे काय, कार्यक्रमाला बोलवत असताना सुद्धा जसं कोर्टात गेल्यानंतर भगवद्गीतेवर मी काय सांगेन ते खरं सांगेन, खोटं बोलणार नाही असं ज्यावेळेला म्हणतात त्यावेळेला व्यासपीठावरील मंडळी सुद्धा मी दारू प्यायलेलो नाही, दारू पिणार नाही म्हणून या कार्यक्रमाला आलोय असं सर्वांनी सांगायला पाहिजे खऱ्या अर्थाने. नाहीतर दारूबंदीसाठी मी दारूबंदीसाठी व्याख्यान देणार, आज संध्याकाळी बारमध्ये जाऊन मीच दारू पिणार. लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडा पाषाण, असं व्हायला नको. म्हणून मनाची मानसिकता, महात्मा गांधीजींनी काय सांगितले, व्यसनमुक्ती कधी होणार? आपण व्यसनमुक्त असलो तर दुसऱ्यांना सांगायचा तो नैतिक अधिकार आहे. मी व्यसनी नाही, मी दारू पित नाही म्हणून तुम्हाला सांगायचा मला नैतिक अधिकार आहे, म्हणून मी या कार्यक्रमाला आलोय. म्हणून मी या व्यसनमुक्तीच्या कार्यक्रमाला का आलोय की मी दारू पित नाही, मी गांजा ओढत नाही, मी सिगरेट ओढत नाही, मी बिडी ओढत नाही, मी कुठलेही व्यसना व्यसन ज्याच्यामुळे आहे, ज्याच्यामुळे धुंदी चढते असं कुठलेही पदार्थ मी सेवन करत नाही, म्हणून मी या कार्यक्रमाला आलोय. आणि माझी इच्छा अशी आहे की त्या पद्धतीनं जे व्यसनाधीन माणसं आहेत त्यांना त्याच्यापासून मुक्त करण्याचा प्रयत्न. अनेक ताणतणाव असतात, माणूस व्यसनाधीन कधी होतो, माणसाची जीवनाची घडी कधी बिघडते, माणसाला घरामध्ये काही प्रॉब्लेम्स असले, आर्थिक प्रॉब्लेम्स असतात, सामाजिक प्रॉब्लेम्स असतात, कौटुंबिक प्रॉब्लेम्स असतात, मुलांचा प्रॉब्लेम्स असते, सुनाचा प्रॉब्लेम्स असतात, अन्य काही वेगवेगळ्या पद्धतीचा त्रास.
ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಾವ ಒಂದು ಸರ್ಕಾರ ನಡೆಸಬೇಕಾಗಿತ್ತು ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ವೀರೇಂದ್ರ ಹೆಗ್ಗಡೆಜಿಯವರ ಸುಮಾರು ಒಂದ್ ಸಾವಿರದ ಒಂಬತ್ನೂರ ತೊಂಬತ್ತೇಳನೇ ಇಸ್ವಿ ಹಿಡ್ಕೊಂಡ ಇವತ್ತಿನವರು ಸುಮಾರು ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು ವರ್ಷಗಳವರೆಗೆ ಒಂದ್ ಸಾವಿರದ ಒಂಬತ್ನೂರ ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ಮಧ್ಯವರ್ಜನಗಳ ಶಿಬಿರವನ್ನು ಮಾಡಿ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಂತ ಒಂದ್ ಲಕ್ಷ ಐವತ್ತು ಸಾವಿರಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು ಯುವಕರನ್ನ ಇವತ್ತ ಮದ್ಯ ವ್ಯಸನದಿಂದ ಮುಕ್ತ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂತ ಯಾವ್ದಾದ್ರು ಯೋಜನೆ ಆಗಿದ್ದರೆ ಧರ್ಮಸ್ಥಳದ ಈ ಗ್ರಾಮಾಭಿವೃದ್ಧಿಯ ಜಿಲ್ಲಾ ಜನಜಾಗೃತಿ ವೇದಿಕೆ ಅಂತ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಾನು ಹೆಮ್ಮೆಯಿಂದ ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ. ಬಂಧುಗಳೇ, ಈಗಾಗಲೇ ಕಳೆದ ಒಂದು ಮುನ್ನೋಳಿ ಸಲ ಆಗಲಿ ನಾವು ಕಳೆದ ನಾಲ್ಕು ವರ್ಷಗಳಿಂದ ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೊಂದರ ಹಿಡ್ಕೊಂಡ ಚಿಕ್ಕೋಡಿ ತಾಲೂಕು ಆದಾಗಿಂದ ಹಿಡ್ಕೊಂಡ ಇಲ್ಲಿ ಮಧ್ಯವರ್ಜನ ಶಿಬಿರಗಳನ್ನ ಮಾಡಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಎಷ್ಟೋ ಪ್ರಯತ್ನಗಳು ಪಟ್ಟರು ಕಾಲ ಕೂಡಿ ಬಂದಿದ್ದಿಲ್ಲ ಸರ್. ಅದಕ್ಕೆ ಈ ವರ್ಷ ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದರಲ್ಲಿ ಕೂಡಿ ಬಂದಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ಇದರ ಉಪಯೋಗಗಳನ್ನ ತಾಲೂಕಿನ ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮದ ಯುವಕರು ತಗೊಳ್ಬೇಕು. ಒಂದು ವಿಶೇಷವಾಗಿ ಹೇಳ್ತೀನಿ, ಯಾಕಂದ್ರೆ ಈ ನಮ್ಮ ಸಪ್ತ ವ್ಯಸನಗಳ ವೀರೇಂದ್ರ ಹೆಗ್ಗಡೆಜಿ ಹೇಳ್ತಿರ್ತಾರ, ಸಪ್ತ ವ್ಯಸನಗಳ ತಂದೆ ಯಾರಾದ್ರೂ ಇದ್ರೆ ಅದು ಮದ್ಯವರ್ಜನ. ಯಾಕಂದ್ರೆ ಮದ್ಯಪಾನ ಕುಡಿದ ನಂತರ ಸ್ಟಾರ, ಗುಟ್ಕ, ತಂಬಾಕ, ಬಿಡಿ, ಗಾಂಜಾ, ಅಫೀಮು ಇವೆಲ್ಲ ವ್ಯಸನಗಳದಾವು. ಇದರ ತಂದೆ ಯಾವ್ದಾದ್ರು ಮದ್ಯವರ್ಜ ಮದ್ಯಪಾನ. ಮದ್ಯಪಾನವನ್ನು ನೀವು ಯಾವತ್ತು ಬಿಡ್ತೀರಿ ಆ ಸಪ್ತ ವ್ಯಸನಗಳಿಂದ ಮುಕ್ತರಾಗ್ತೀರಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇವೆಲ್ಲ ಸಣ್ಣ ವ್ಯಸನಗಳು ಯಾವಾಗ ಸೇರ್ತಾವ? ದಾರು ಕುಡಿದ ಮೇಲೆ ಚಾಲು ಆಕೈತಿ. ಮತ್ತೆ ಸಣ್ಣಗೆ ದಾರು ಕುಡಿದು, ಬಿಡಿ ಸೇರುದು, ಸ್ಟಾರ್ ತಿನ್ನೋದು, ತಂಬಾಕು ಸೇರುದು, ಗಾಂಜಿ ಸೇರುದು, ಮತ್ತೆ ಈಗ ಹೊಸದ ಈ ಯುವ ಶಕ್ತಿಗೆ ಬಂದದ್ದು ಏನಪ್ಪಾ ಅಂದ್ರೆ ಡ್ರಗ್ಸ್ ಅಡಿ. ಅದಕ್ಕೆ ವೀರೇಂದ್ರ ಹೆಗ್ಗಡೆಜಿ ಅವರು ಪಣತೊಟ್ಟ ಈ ಒಂದು ಜಿಲ್ಲಾ ಜನಜಾಗೃತಿ ವೇದಿಕೆಯನ್ನ ಬೆಳ್ತಂಗಡಿಯಲ್ಲಿ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿ ಸಂಪೂರ್ಣ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದ ಎಲ್ಲ ತಾಲೂಕುಗಳಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಒಂದ ಒಂದರಿಂದ ನಾಲ್ಕು ಮಧ್ಯವರ್ಜನ ಶಿಬಿರಗಳನ್ನು ಮಾಡಿ ವ್ಯಸನ ಮುಕ್ತ ಸಮಾಜವನ್ನ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡುವ ಒಂದು ಪಣ ತೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ನೀವೆಲ್ಲರೂ ಟೊಂಕು ಕಟ್ಟಿ ನಿಲ್ಲೋಣ ಅಂತ ಹೇಳಿ ಈ ಹಿರಿಯರಲ್ಲಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ವಿನಂತಿಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ತಾ, ದಯಮಾಡಿ ಶಿಬಿರಾರ್ಥಿಗಳಲ್ಲಿ ನಾವು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೋತಾನೆ, ಜೀವನದಾಗ ಯಾರು ನೋಡ್ರಿ ಕೋಟ್ಯಾಧೀಶ ಆಗಿ ಹುಟ್ಟಂಗಿಲ್ಲ, ಅಬ್ಜಾಧೀಶ ಆಗಿ ಹುಟ್ಟಂಗಿಲ್ಲ. ಜೀವನದಾಗ ಮನುಷ್ಯ ಜೀವನದಾಗ ಸಮಸ್ಯೆ ಬರಲ್ಲ, ಮತ್ತಾರಿಗೆ ಬರ್ತಾವ. ಅದಕ್ಕ ಮೆತ್ತ ವ್ಯಸನಗಳನ್ನ ನೀವು ಹಾಗೆ ಏನೋ ಸಂಸಾರದಾಗ ಒಂದು ಕೆಟ್ಟ ಗಳಿಗೆ ಬಂದಿರ್ತದ, ಅಥವಾ ನಿಮ್ಮ ಕುಟುಂಬಕನ ಏನೋ ಕೆಟ್ಟ ಟೈಮ್ ಬಂದಿರ್ತದ, ಅದನ್ನ ನಿರ್ವಹಣೆ ಮಾಡಕ್ಕೆ ನಿಮ್ ಕಡೆ ಆಗಿರಂಗಿಲ್ಲ. ಅಥವಾ ಒಂದು ಯಾವ್ದೇ ಒಂದು ಗೆಳೆಯರ ಒಂದು ದುಸ್ಸಂತಿಯಿಂದ ಆಗಿರ್ಬೋದು, ಅಥವಾ ನಿಮ್ಮ ಕುಟುಂಬದ ಯಾವುದೋ ಟೆನ್ಷನ್ ಇಂದ ಆಗಿರ್ಬೋದು, ಈ ತಾವು ಆಲ್ರೆಡಿ ಮದ್ಯ ವ್ಯಸನಕ್ಕ ದಾಸ ಆಗೇರಿ. ಅದಕ್ಕ ಇಷ್ಟಕ್ಕ ಜೀವನ ಮುಗಿಲಿಲ್ಲ, ನೀವೇನ ಸಮಾಜದ ಕಟ್ಟ ಕಡೆ ವ್ಯಕ್ತಿನೂ ಅಲ್ಲ. ಅದಕ್ಕ ವೀರೇಂದ್ರ ಹೆಗ್ಗಡೆಜಿಯವರ ಮಂಜುನಾಥ ಸ್ವಾಮಿ ಕೃಷಿ ಕೃಪಾಶೀರ್ವಾದದಿಂದ ಇವತ್ತು ನೀವು ಈ ವೇದಿಕೆ ಒಳಗೆ ಬಂದ ಈ ಶಿಬಿರದೊಳಗೆ ಪಾಲ್ಗೊಂಡ ಪಾಲ್ಗೊಂಡ ಇನ್ನು ನೀವು ನಾನು ನಿಮಗೆ ಎಷ್ಟು ಗ್ಯಾರಂಟಿ ಕೊಡ್ತಿಲ್ಲ, ಮದ್ಯಪಾನ ವ್ಯಸನದಿಂದ ಮುಕ್ತವಾಗಿ ಒಳ್ಳೆ ಒಳ್ಳೆಯ ನವಜೀವನದ ಒಬ್ಬ ಸದಸ್ಯರಾಗಿ ಹೊರ ಹೋಗ್ತೀರಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಒಂದು ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ನಾನು ನಿಮ್ಗೆ ಹೇಳ್ತೇನೆ. ಅದಕ್ಕೆ ದಯಮಾಡಿ ತಮ್ಮ ತಾಯಂದಿರೆಲ್ಲ ಏನು ಮುಖದಾಗ ತಮ್ಮ ವ್ಯಸನದಿಂದ ಅವ್ರು ಎಷ್ಟು ಒಂದು ಸಂಕೋಚ ಪಟ್ಟ ಕೊಟ್ಟಾರ, ಅವ್ರಿಗೆ ಎಷ್ಟು ಆಗ್ಲಾರ, ನಿಮ್ಮನ್ನು ಹಡೆದಂತ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಸಹ ಒಂದು ಸಮಾಜದ ಒಂದು ಮುಜುಗರ ಆಗಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ದಯಮಾಡಿ ಕೈ ಮುಗಿದು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೋತನು, ಎಂಟು ದಿನಗಳೊಳಗೆ ಈ ಶಿಬಿರದಲ್ಲಿ ತಾವು ಪಾಲ್ಗೊಂಡು.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.